नमस्कार मित्रांनो, भावानो, बहिणीनो, चालू आहे बघा स्वयंपाक. चपात्या करायला लागली बघा. तर म्हणलं जेवावं स्वयंपाक करून. भूक केलेलं, भूक लागली अहो, रात्री काय खाऊच वाटलं नाही.
नाही नाही, रात्री केकनच फुगली ना, आता काय.
गाडी गाडा झालं केक अजून खाया केक तर किती माणूस खाताय सांगा. केक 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 म्हणजे
क- काय झालं, केक दोन झालं आणि माणसं झाली पाच, <laughs> पाच सहा माणसं झाली.
हम्म केला किती राजा बर्थडे कसा तरी आपला साधा सिंपल. नाही काय केलं म्हणा, पण केला बर्थडे आपलं. जाऊ ना म्हणलं उद्या मागचं लय काढलं म्हणजे काय, उकरलं उकरलं म्हणजे सगळंच निघतं, त्यामुळे शांत.
कर चपात्या चांगल्या, बक्कळ झाड चपात्या कर.
होय होय,
मी खातो एक सफरचंद.
खावा खावा, रात्री आणले काय सफरचंद.
सफरचंद खायला जरा बरं वाटते मला.
होय होय,
प्रत्येक माणसाने दररोज सकाळ सकाळ पारी एक सफरचंद खात जावा.
आज हाय म्हणून खाता, काल नव्हता का स्वतः गेला का वाढत नाही सफरचंद केळ. आ हात हलवत आणि भात हलवत येताव. माळवं आणलं नाही, मी आणलं.
मला पैसे मूड वाटत नाही का
आय देवाले, कुणी आणलं माळवा?
तो बी आणलं, माझे मला मी बी आणले की.
काय आणलंयस तो? बटाटे, वांगी, फुलं.
बस झालं एवढंच, मला किती लय लागतं या बटाटीन वांगीन फलावर झालं म्हणजे आज फ्लावरची भाजी केली बघा.
तुला दिवस सफरचंद.
तुला दोडकन दोडकन खोडकन घेऊन बसली, मला नको बाया दोडकं म्हणलं, खाऊ वाटत नाही दोडक्याचं. काल कशाचं केलं तो कालवण का? ए पुन्हा
फ्लावर फ्लावर
तो बी फ्लावरच केलंय का?
काय फ्लावर केलं?
मी हा बी फ्लावरच केलं.
संध्याकाळी दोडका करणार.
कर कर खा. आज भाकरी आणि फिकरी करत बसत नाही, आज चपात्याच खाते आता. गरम गरम. या मित्रांनो सफरचंद खायला. ह्यांनी मोबाईलच्या मागे खाते आहे बघा सफरचंद, पण बोलावलं नाही का? काय हवं बोलवा, कोण येत नाही.
अगं
मला तर द्या एखादा घासावं. आ
माझंच पोट भरणा.
तुमचंच पोट बरं ना, बरंच आहे मग तुमचं बी पोट आवं.
झालं होत आलं. बी असतील त्यातलं हो.
बी उगून येते काही.
नसते ते सफरचंदातलं बी उगवून येत आहे. सफरचंद कुठल्या भागात असते तर मग?
हरियाणा, जम्मू काश्मीर.
तिकडं असतंय व्हय.
ह्याला थंड प्रदेश लागतो, थंड हवामान लागतं.
हम्म.
मग सफरचंद आपल्या येतं, पण एवढे मनावास येत नाही. लाईट गेली.
गेली गेली लाईट जाऊ दे.
सफरचंद तर त्याच्यात माणसाला सफरचंद खावटत नाही.
हम्म आणि नसेल इकडं किती महाग आहे अहो, ह्याला तर अडीचशे तीनशे रुपये.
सफरचंद जंगल आहे ती.
हम्म.
आणि अमेरिकेत तर रस्त्याच्या बाजूने सगळं सफरचंदच आहे ती.
आपण जाऊया की तिकडं मग आणि पिशवी पिशवी भरून तशी आणून देते ते का पण?
आपल्याला जायचं तिकडे एक लाख जायला एका माणसाला.
अयो, मग कशाला माणूस जातोय ग, बसतोय घरीच मग. हम्म. माणूस कशाला जातोय मग एवढ्या लांब सांगा. मित्रांनो, तुम्ही कुणी सफरचंदाच्या बागा बघितल्या असत्या तर मला सांगा बघा, त्याला वाप्यानं पाणी असतं का दंडानं पाणी असतं
अगं पाणी नसतंय, बिन पाण्याचं येतं सफरचंद.
का ते ड्रीपवर असतं तेवढं सांगा.
जंगल आहे ते जंगल, जंगलात सगळं झाडं असते, सगळं सफरचंद सगळं
हम्म. अवघड आहे म्हणायचं.
सगळ्या डोंगरात. मग
आपल्याकडे कशी जा येत येते का आपल्याकडे बाजूला सफरचंद?
आपल्याला वर्षभर पाऊस असतो का?
नसतो तिकडं वर्ष पाऊस असतो.
जम्मू काश्मीरला वर्षभर असतं.
होय, मग भारी आहे तिकडं.
आता थंडी दिवसात बर्फ पडतं.
हे
हम्म पुन्हा पावसाळ्यात पाऊस पडतो आणि उन्हाळ्यात ती बर्फ वितळतं.
हा होय.
हम्म तिचं पाणी तयार होतं.
हा. ए आवाज कमी कमी करा रे पोरांनो मोबाईलचा. हे
पोरांना ते मोबाईल देत जाऊ नको, शाळा शिकाय नाही.
काय करू, स्वतःच्या मनानं ऐकत नाही, ते कळत नाही, बुद्धी नाही त्यासनी, का करायचं? शाळा फिळा शिकावी, करावी. झाल्या वय चपात्या माझ्या
लवकर झाली चपाती का?
केल्या बाय लवकरच.
तो आपण सफरचंद घेतले नाही म्हणते का?
बघितलं का काय सफरचंदाकडे तुम्ही
हा सफरचंद घेऊन बसल्या बघा मित्रांनो, आणि मला म्हणते सफरचंद द्या.
खाल्लं?
बघा मला वाटते सकाळ किती सफरचंद खाल्ली का माहित.
होय, खाल्ले असते म्हणजे ही राहिलं असतं का असं आहे का ना मित्रांनो?
त्या लेवत जाणू पूजा, तेलानं वजन वाढतं, कोलेस्ट्रॉल वाढतं, तेल शरीराला चांगलं नाही.
वाढू द्या. शरीराला माणसाला काहीच चांगलं नाही. सफरचंद चांगलं नाही, केळं चांगलं नाही, मटण चांगलं नाही, अंडी चांगलं नाही, काय म्हणजे काय? मग जीवनात माणसानं खावावं काय नेमकं सांगा मला.
अगं त्याचं प्रमाण असतं.
कशाचं प्रमाण आहे या?
एक डबा तेलाचा एक वर्ष जातो, तू एका महिन्यात संपवते म्हणजे
होय, एक वर्षाचा हा, एका महिन्यात काय पिते का का ते मी असंच म्हणायचंय तुम्हाला.
अवघड झालं. कसं माहितीये का, वैज्ञानिक दृष्टिकोनातून सगळं सांगतोय, पण बायकोचं कान बहिरा येतं.
अवघड झालं. असू द्या, शांत राहा तुम्ही.
बायको बायको स्वतःला शाणी समजती.
आणि नवरा स्वतःच गुणगान गाणं गायला लय लागतं. नवऱ्याने मग एका दिवशी घालावं बायकोला चपात्या करून बघू दे कसलं मग बिना
अगं आजपासून दही लाव,
हा दहीला आणि पोरं पडते की आजार.
पोरांना द्यायचं नाही पण दही लाव आणि तूप काढ, आणि इथून पुढं चपातीला तूपच पाहिजे, तेलाचा डबा अजिबात आणायचा नाही.
होय तू हा चाकू आहे का बघायचं?
हातान फोड
आता पडते ते.
फोड बेल ना.
हा बेल.
लय बघा दोस्तांनो, तुम्ही सुद्धा चपातीला तूप लावत जावा. खरंच तूप चांगलं असतं शरीराला, पण तेल चांगलं नाही.
मित्रांनो या सफरचंद खायला.
तेलानं संधिवात पण होतो, लय हाडं कमकुवत होती ती, म्हणून म्हणतो तेल नको. मी सांगून सांगून दमले तरी म्हटलं माझं वजन कमी कसं होईना, ही मला तेल आहे चपाती घाल. उद्या आता उद्यापासनं चपात्या माझी मी करणार, माझ्यापुरते मी खाणार.
तुम्ही खाताय मुलूकभर म्हणून
तुमच्या चपात्या खाऊन माझं वजन वाढायला लागलं.
उद्या जर माझ्या हातची चपाती तुम्ही खाल्ली तर काय करणार?
खा प्रसाद आता.
तुला मऊ मऊ छान छान लागतो.
आता स्वस्त झाली ती, दहा रुपयाला किलो असतील.
तोंडाला तुमच्या हाड आहे का जिभेला?
मग किती रुपये किलो आहे ती?
अडीच तीनशे रुपये किलो आहे सफरचंद.
ए मी गेल्या महिन्यात दहा रुपये किलो आणली होती.
तुम्ही वायलं राहिले असं सफरचंद आणलेली का?
अगं मी मी बारका होतो तेव्हा दहा रुपये किलो होती.
शिकवायला लागला हो. हम्म, बारकं होता. अहो, ह्या ह्या बोटावर त्या बोटावर करायला तुमच्याकडून शिकलं पाहिजे.
मी लहानपणी दहा रुपये किलोच होती, विचार करून आपण. आता शंभर सव्वाशे रुपये झाले असतील, पण तेव्हा दहा रुपयाची किंमत आता शंभर रुपये झाली. म्हणजे पैसे तेवढंच आहे, मूल्य ते पैसे फक्त वाढलं, मूल्य तेवढंच आहे, असं आहे.
तुम्ही आता उद्या जावा तर आज जावा, सव्वाशे रुपये किलो सफरचंद घेऊन या.
बरं, आणि तू आणल्यावर किती पैसे देणार?